नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात आजपासून 7 मोठे बदल. आजपासून सर्वांना खुशखबर. 1 जानेवारी सोमवार काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिला सर्वात मोठा आणि महत्त्वाचा बदल, नवीन सिम कार्ड खरेदी करणाऱ्यांसाठी 1 जानेवारीपासून म्हणजेच आजपासून मोठे बदल केले जाणार आहेत. दूरसंचार विभागाकडून आता कागदावरील KYC प्रक्रिया बंद केली जाणार आहे. आता नवीन सिम कार्ड खरेदी करणाऱ्यांसाठी कागदी फॉर्म भरण्याची गरज नाही. डिजिटल KYC म्हणजेच eKYC केल्यानंतर तुम्हाला लगेच सिम कार्ड दिले जाईल. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा बदल बघा, अनेक मोठ्या कार कंपन्या नवीन वर्षात आपल्या वाहनांच्या किमती वाढवण्याच्या तयारीत आहेत. ऑडी 1 जानेवारीपासून भारतात आपल्या वाहनांच्या किमती 2% वाढवत आहे. याशिवाय मारुती सुझुकी, होंडाई आणि मर्सडीज सारख्या कंपन्याही किमती वाढवण्याच्या तयारीत आहेत. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा बदल बघा, सरकारने चालू आर्थिक वर्षाच्या चौथ्या तिमाहीत सुकन्या समृद्धी योजनेवरील व्याजदरात 0.20% आणि 3 वर्षाच्या मुदत ठेव योजनेवरील व्याजदरात 0.10% वाढ केली आहे. इतर सर्व छोट्या योजनांचे दर समान राहतील. सुकन्या समृद्धी योजनेअंतर्गत ठेवीवरील व्याजदर सध्याच्या 8% 8.2% करण्यात आला आहे. 3 वर्षाच्या मुदत ठेवीवरील दर सध्याच्या 7% 7.1% करण्यात आला आहे. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा बदल बघा, केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ मार्च महिन्यात होण्याची शक्यता आहे. मात्र याची अंमलबजावणी 1 जानेवारीपासूनच होणार आहे. हा भत्ता 4% वाढेल असा अंदाज आहे. भत्ता 4% वाढला तर केंद्रीय कर्मचाऱ्यांचा DA 50% होईल. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा भत्ता 50% किंवा त्याहून अधिक होताच HRA सुधारित केले जाईल. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा बदल बघा, नवीन वर्ष सुरू होताच एक आनंदाची बातमी मिळाली आहे. 19 किलोच्या व्यावसायिक LPG सिलेंडरची किंमत कमी करण्यात आली आहे. नवीन दर आजपासून लागू होणार आहेत. तेल कंपन्यांनी 19 किलोच्या व्यावसायिक LPG सिलेंडरच्या किमतीत अंशतः कपात केली आहे. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी कंपन्यांनी सिलेंडरच्या दरात 1.50 पैसे रुपयांची कपात केली आहे. नवीन किमती आजपासून म्हणजेच नवीन वर्ष 2024च्या पहिल्या दिवसापासून लागू होतील. तसेच घरगुती LPG सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल झालेला नाही. याचा थेट फायदा सर्वसामान्यांना मिळणार नाही. घराच्या किचनमध्ये वापरले जाणारे सिलेंडर जुन्या दरानेच मिळेल.
त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा. UPI payment करणाऱ्यांसाठी देखील 1 जानेवारी ही तारीख महत्त्वाची आहे. ज्या ग्राहकांची एक वर्षाहून अधिक काळ UPI payment करणारी Paytm, Google Pay, PhonePe ban असतील तर ते UPI ID block करण्याचा निर्णय नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाने घेतला आहे. त्यामुळे तुम्ही त्वरित UPI वरून पेमेंट करा. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा बदल बघा. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसापासूनच म्हणजे 1 जानेवारीपासून राजस्थानमध्ये LPG cylinder 450 रुपयांना मिळणार आहे. मात्र त्याचा लाभ केवळ उज्ज्वला लाभार्थ्यांनाच मिळणार आहे. आपणास सांगूया की भाजपने आपल्या निवडणूक आश्वासनात ही घोषणा केली होती, जी आता सरकार स्थापन केल्यानंतर लागू केली जात आहे. याशिवाय सरकारी तेल कंपन्या नवीन वर्षात घरगुती आणि व्यावसायिक LPG सिलेंडरच्या किमतीबाबतही निर्णय घेऊ शकतात.